नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. अखंड हिंदुस्थानमध्ये आद्य शंकराचार्य ही प्राचीन परंपरा अजूनही सुरू आहे. या प्राचीन परंपरेमध्ये गुरु गुरुर्देवो महेश्वरा या पंक्तीनुसार आजही धर्मप्रसार, धर्मरक्षण आणि धर्माचे पूर्व परंपरा ज्ञान देण्याचे कार्य आद्य शंकराचार्य करत असतात. करवीरचे शंकराचार्य एक ब्रह्मचैतन्य अवस्था असून त्यांचे धर्मप्रसार आणि धर्मव्याख्यान तसेच संन्यासवृत्तीने त्रिकालसंध्या आद्य कर्म सुरूच आहे. या ब्रह्मचैतन्य ब्रह्मलीन अवस्थेमध्ये ते व्याख्यान वगैरे देत असतात. पुण्यामध्ये काही उदाहरण देऊन, काही भगवद्गीतेचे ग्रंथाचा आधार देऊन उदाहरण देऊन प्रवचन करत होते. या घटनेचा व्हिडिओ कोल्हापुरातील का एका पुरोगामी व्यक्तीने त्या व्हिडिओचा आणि प्रवचनाचा अर्थाचा बेअर्थ करून विनाकारण आद्य शंकराचार्य यांच्याविषयी पत्रकबाजी केली आहे. याबद्दल कोल्हापुरातील हिंदुत्ववादी आणि कट्टर सनातनी धर्माचे रक्षण करणाऱ्या काही कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आम्ही प्रक्षेपित करत आहोत.
कोल्हापूर शहरामध्ये कथित स्वतःला पुरोगामी समजणारी मंडळी फार झालीत. शक्तिपीठ शंकराचार्य महाराजांच्याबद्दल देखील आक्षेपार्ह बोलणं किंवा समाजामध्ये हिंदू धर्मामध्ये ब्राह्मण व मराठा किंवा मराठा व व ब्राह्मण यांच्यात दुफळी कशी निर्माण होईल आणि आपली पोळी कशी भाजून घेता येईल, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचाराचा वारसा म्हणून सांगायचं, पण जे काय करायचं करायचं ते करायचंच. आणि अखंड शक्तिपीठाच्या विरोधात आपण भाष्य देणं इतप इतपत आपण मोठा आहोत का, याचा अभ्यास या सन्माननीय स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या नेतेमंडळींनी करावा. याच्या अगोदर देखील ज्या ज्यावेळी टिपू सुलतान असेल, औरंगजेब असेल, यांचं स्टेटस लावल्यानंतर आम्ही आंदोलन आम्ही आंदोलन केली, पण आमच्यावर देखील आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात आलं की जी कोण जातीय तेढ निर्माण करावयास लावत असतील त्यांना अरेस्ट करा. मी ह्याच पुरोगाम्यांना विचारतो की ज्या ज्यावेळी आपल्या धर्माच्या विरोधात कोणतरी काहीतरी करतं, कुठं तर काहीतरी कोणीतरी म मदरसा बांधतं आणि अशा वेळी जर विरोध केला नाही तर आपण शांत बसावं का? मदरशामध्ये काय घडतं किंवा मदरशामध्ये सद्य परिस्थिती काय आहे याच्यावर पुरोगामीवाली काय बोलतात का?
आम्ही मुस्लिम द्वेषी नाही, आम्ही अब्दुल कलाम प्रेमी आहोत. देशवी द्वेषी नाही, आम्ही अझरुद्दीन प्रेमी आहोत, आम्ही अझरुद्दीन प्रेमी आहोत. पण आपल्या राष्ट्रात राहून काहीतरी लोणचं नावाचा जो उद्गार काढले शंकराचार्य महाराजांनी, त्याचा विपर्यास करायचा आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचा. आणि आपण पुरोगामी आहोत, फक्त मतांचं राजकारण, मतांची बेरीज आणि आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना मी आज आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, हे तुमचे धंदे बंद करा. तुमचं जर काय तुमची डाळ काय तुमची डाळ शिजत नसेल तर धर्माच्या विरुद्ध बोलण्याचा प्रचार किंवा प्रसार तुम्ही बंद करा. शक्तिपीठाच्या पायरीजवळ देखील जायची तुमची लायकी नाही. पायरी समजणारा कोणतरी कोणतरी हा इतिहास संशोधक म्हणे. अहो दाढी आणि मिश्या तसे ठेवल्या आणि केसाची स्टाईल बदलली म्हणजे कोण इतिहास संशोधक होत नाही. तबला वाजवायला आला म्हणजे ते झाकीर हुसेन कोण होत नाही हो. पण ह्या माणसाने लगेच वा हा इतिहास संशोधक कुठल्या बेळात लपून बसला कळालं पण नाही. हाच इतिहास संशोधक. अगदी तीच परिस्थिती आहे शंकराचार्यांच्या बद्दल किंवा कोणत्याही शक्तिपीठाबद्दल, हिंदू धर्माबद्दल स्वतःची पोळी भाजणाऱ्या माणसाने शांत बसावं, अन्यथा आमच्याशी गाठ आहे.
मी जयराज राणे, कट्टर हिंदुत्ववादी. नुकतंच आत्ता आदिशंकराचार्यांनी एका पुण्यातल्या कार्यक्रमातल्या कार्यक्रमामध्ये जे वक्तव्य केलं होतं, त्यांनी एक उदाहरण सांगितलं की हिंदू धर्मातल्या सगळ्या व्यक्तींनी, लोकांनी लोणच्यासारखं एकत्र यावं. हा त्यांनी दिलेला जो काही उदाहरण होतं, त्या उदाहरणाच्या याच्यावरती कोल्हापुरात असणारे तथाकथित जे कोणी हे टीनपाट पुढारी आहेत त्यांनी त्याच्यावरती एक अत्यंत खालच्या पातळीचं आणि समाजविरोधक विरोधक वक्तव्य केलेलं आहे. अशा लोकांना आमचं एक सांगणं आहे की अशा पद्धतीने त्या आदिशंकराचार्यांच्या गादीचा अपमान करणं किंवा त्यांच्यावरती कुठल्या टीका टिप्पणी करून वाद नवीन निर्माण करणं असले धंदे करू नयेत. आम्ही कट्टर हिंदुत्ववादी म्हणून त्यांच्या गादीच्या बरोबर आणि हिंदुत्वाच्या बरोबर कायम असणार आहोत. कुठल्याही असणाऱ्या प्रसंगाला किंवा ह्याला आम्ही पाठी हटणारे नाही आहोत. आता हिंदू जागृत व्हायला लागलेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य जे कोणी करतायत ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा तथाकथित प्रसिद्धी मिळवण्यासाठी करतायत, त्यांना ह्या समज असं समजा. त्यांनी असले धंदे करू नये, बंद करावेत त्वरित.
सुवर्ण रजत सुवर्ण रजत रजत सृजां सुवर्ण रजत चन्द्रां हिरण्मयीं चन्द्रां लक्ष्मीं जातवेदो म आवह.
लक्ष्मीं जातवेदो महावह.
मुलगा काय म्हणतो मुलगा?
चन्द्रां हिरण्मयीं.
लक्ष्मीं जातवेदो म आवह.
लक्ष्मीं जातवेदो महावह.
वेदो म आवह.
वेदो महावह.
जरा स्वर त्या बघा बरं का, मी कसं म्हणतोय, तुम्ही कसं म्हणताय.
पवनपुत्र हनुमान की. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय.
नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.